श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, खिर सर्व नैवेद्याच्या पानातील आवश्यक गोष्ट. आता सध्या पितृपक्ष चालू आहे म्हणून कढी भात आणि खिर पोळी हा नैवेद्य तर सगळ्या याच्यात आवश्यकच असतो. तर ह्या पद्धतीने खिर बनवून बघा, शेवटपर्यंत जशीच्या तशी राहते त्याची कन्सिस्टन्सी आणि चव पण तोंडात राहते. तर जास्त पाणी घालून हा शिजवलेला भात, तूप, ओलं खोबऱ्याचा केस, ड्रायफ्रूट्स, गरम पाणी आणि साखर एवढंच साहित्य त्याला लागतं. मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे परत. तर या पद्धतीने भात कसा शिजवायचा ते बघू आधी आपण. एक तांदूळापेक्षा एक दुप्पट तिप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे मी दोन ग्लास पाणी घेतलं आहे आणि जवळजवळ वाटीभर म्हणजे शंभर ग्रॅम तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि ते गरम उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे, हलवायचे आणि पाच ते सहा शिट्ट्या त्याला करून घ्यायच्या की जेणेकरून भात अतिशय मऊ शिजेल. आणि मीठ हे महत्त्वाचंच, म्हणजे पोहे खायचा चमचाभर तर मीठ टाकायचंच. नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं परत, म्हणजे एक लिटर दुधाला मी अर्धा लिटर ग पाणी एवढं प्रमाण घेते एवढ्या वाटीभर तांदूळाला. आणि त्यानंतर ब्लेंडरने वाटून घ्यायचा तो भात छान असा, त्याची छान अशी कन्सिस्टन्सी तयार होते. पूर्ण भात मोडून जातो आणि छान असं मस्त मिश्रण तयार होतं. आता फोडणी कशी करायची खिरीची, तर तूप घालायचं एक मोठा चमचाभर, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे, मस्त छान असे गुलाबी रंगापर्यंत ते भाजायचे. आणि त्याच्यानंतर ओलं खोबऱ्याचा किस जो केला आहे, तुम्ही कोरडंही खोबरं घालू शकता, पण माझ्याकडे ओलं खोबरं होतं म्हणून मी ओलं खोबरं ओलं खोबरं घेतलं तर ते जरा जास्त परतायचं, छान असा त्याचा गुलाबी रंग होईस तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग छान असं परतलं, रंग बदलला म्हणजे ओलं खोबरं छान परतायचं एकदम. या पद्धतीने असं मस्त परतवून घ्यायचं एकसारखं आणि गॅस कमीच ठेवायचा हे सगळं करताना. आणि नंतर जो आपण तो दळलेला भात आहे तो याच्यामध्ये टाकायचा. फोडणी अशी छान आवाजाने बसली पाहिजे अशी फोडणी करायची छान. त्याच्यात थोडंसं पाणी घालून आणि हे एक अर्धा लिटर पाणी वापरलं मी हे सगळं करायला. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पाच ते सहा मिनटं आता हे मिश्रण थोडंसं हाय फ्लेमवरच एकसारखं उकळवू द्यायचं की जेणेकरून हे जे टाकलेला भात आहे तो असा ट्रान्सपरंट होईस तोपर्यंत आणि थोडासा आटेस तोपर्यंत. इतकं हे बघा आटलं आणि छान असा तांदूळ ट्रान्सपरंट झाला की आता याच्यामध्ये साखर ॲड करायची. तुम्ही तुमच्या प्रमाणाने साखर ॲड करा. मी याला ऑलमोस्ट अडीचशे ग्रॅम साखर ॲड केली होती, ही मोठी कढईभर खिर केली होती तर. आणि साखर ॲड केल्यावर पण नंतर पाच ते सहा मिनटं परत मीडियम फ्लेमवर एकसारखं उकळवू द्यायचं की ज्याच्यामध्ये तो भातही शिजतो, साखरही शिजते या पद्धतीने. आणि मग त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण इतकं आटलं की दूध ॲड करणार. मी एक लिटर दूध नेहमी घालते एवढ्या सगळ्या मिश्रणाला, एक लिटर मी साईसकट दूध घातलं होतं आणि आमच्याकडे दूध छान असतं त्याच्यामुळे तेवढं दूध सफिशियंट होतं. तुम्ही जास्तही घालू शकता, कमी घालू शकता, तर तुमच्या हिशोबाने. आणि एकसारखं असं छान असं हलवून घ्यायचं आणि एक मोठ्या गॅसवर त्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची.
एकसारखं सगळं बघा छान असं उकळतं आहे, फोडणी पण छान बसली, भातही एकसारखा छान झाला आहे. बघा ही अशी छान अशी थोडीशी फुल गॅसवर उकळवून घेतली. आता काय करायचं की खीर ही नेहमी एकसारखी उकळवायची असते, त्यात वेलची पूड घातली तर म्हणून मध्यम आचेवर ठेवायची तिला आणि अधनंमधनं ढवळत राहायची. खिरीचं हे काय तर छोट्या गॅसवर मी ते शिफ्ट केलं. खिरीचं टेस्टचं महत्त्व काय की ती एकसारखी मिडियम आचेवर उकळायला पाहिजे. त्या पद्धतीने मी आता ते छोट्या गॅसवर शिफ्ट केलं आणि अधनंमधनं तिला हलवत राहते. त्या पद्धतीने बघा एक आठ ते नऊ मिनटानंतर ही अशी आटली आणि छान असं तिचा सगळा भाताचा आणि दुधाचं एकसारखं मिश्रण तयार म्हणून छान अशी कन्सिस्टन्सी तयार झाली. तर ही ऑलमोस्ट रेडी झाली खीर. ह्या स्टेजला आली की खीर बंद करायची, जवळजवळ रेडीच झाली. म्हणजे ही थंड जरी झाली तरी ही खीर घट्टही होत नाही आणि पातळही राहत नाही. आणि तुम्हाला पुरीसोबत जर खायची असेल तर तुम्ही याच्यापेक्षा थोडी अजून आटवू शकतात. आता ही पितरांच्या पोळ्यांसोबत हे होती म्हणून मी याची कन्सिस्टन्सी अशी ठेवली या पद्धतीने. तर ही पूर्ण झालेली खीर तुम्ही नक्की एकदा करून बघा, खूप सुरेख होते. पाण्यामध्ये शिजवल्यामुळे काय होतं, भाताचं स्टार्च त्याच्यामध्ये उतरतं आणि ही अशी एकसारखी खीर तयार होते. नक्की करून पहा. Thank you.